अभोण्यात संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. संत परंपरेतील ज्ञानी, भक्ती मार्गाचे उपासक संत सेना महाराज यांची पुण्यतिथी अभोणा येथे मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. याप्रसंगी नाभिक समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक शशिकांत हिरे, जीवन सैंदाणे, निवृत्त वनपाल शामराव महाले, प्रभाकर हिरे, कैलास हिरे, विठ्ठल वाघ, राजेंद्र मणिराम हिरे, देविदास निकम यांच्या हस्ते संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वरा राकेश हिरे या विद्यार्थिनीने भारती विद्यापीठ इंग्रजी माध्यम स्पर्धेत मिळविलेल्या यशाबद्दल तिचाही गौरव समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी अभोणा येथील पत्रकार चेतन हिरे, ज्येष्ठ समाजसेवक जीवन सैंदाणे, जीवा महाला प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत हिरे यांनी संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या जीवन कार्याचे स्मरण केले व उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. संतांच्या शिकवणुकीमधून समाजातील प्रत्येक घटकाला निष्ठा, प्रामाणिकपणा व भक्तिभाव यांचे महत्त्व यावेळी पटवून देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी दहा ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या जीवा महाला जयंती उत्सवाबाबत देखील नियोजन करण्यात आले. पुण्यतिथी उत्सवामुळे अभोणा गावात धार्मिकतेचे व भक्तिभावनेचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कार्यक्रम अभोणा, कनाशी, नांदूर येथील नाभिक समाज बांधवांचे मोलाचे सहकार्य लाभले.